तर फायनली आपण पॉईंटवर पोहोचलो आहे आणि तुम्ही पाहू शकताय माझ्या हातामध्ये 7 कलरची माती आहे आणि हे पाहण्यासाठी मी 3.5 ते 4 किलोमीटरचा ट्रेक करून आलो आहे. नमस्कार, मी समाधान ओवळे. मी Gaganbavda तील तळे या गावामध्ये राहतो आणि तळे बुद्रुक या गावामध्ये असणारे वळताई देवीचं पठार हे तुम्हाला सर्वांना माहीतच असणार. वळताई देवीचं पठार हे तुम्ही सर्वांनी पाहिले असेल, पण ह्याच ठिकाणी एक अशी वेगळी गोष्ट आहे ती आतापर्यंत तुम्ही कधी पाहिली नसाल, ती म्हणजे एकाच ठिकाणी 7 कलरची माती आढळते. तर एकाच ठिकाणी असणारी 7 कलरची माती ही आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आत्ता आपला जवळजवळ निम्मा ट्रेक पूर्ण झालेला आहे आणि तुम्ही पाठीमागे पाहू शकताय हे वळताई देवीचं मंदिर आहे व तिकडे त्या साईडला वळताई देवीचा पठार आहे आणि इकडे या बाजूला जे आहे ते आपण पाहायला जाणार आहे 7 कलरची माती इकडे या बाजूला. चला तर आता आपण जाऊया पुढे. हे आहे आपल्या वळताई देवीचं मंदिर. तर फायनली आपण पॉईंटवर पोहोचलोय आणि तुम्ही पाहू शकताय माझ्या हातामध्ये 7 कलरची माती आहे आणि हे पाहण्यासाठी मी 3.5 ते 4 किलोमीटरचा ट्रेक करून आलोय. आणि तुम्हाला जर कोणाला हे ठिकाण पाहायचं असेल आणि ही 7 कलरची माती जर पाहायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये माझा नंबर आहे, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.